डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अर्ध्या रात्री कुरेशी गल्लीत तीन ठिकाणी स्पॉटरेड, सहाशे किलो गोमांस जप्त. कत्तलखान्यांवर बुलडोझर चालवण्याची गोरक्षकांची मागणी. गोवंश कायदा असतानाही कुरेशी गल्लीत राजरोसपणे गोमातेची कत्तल. राज्यात गोवंश कायदा असतानाही पाथर्डी तालुक्यातील तिसगावमध्ये राजरोसपणे गोवंश जनावरांची कत्तल मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं पाहायला मिळालंय. येथील कत्तलखान्यांवर सहा ते सात वेळा कारवाई करून देखील कत्तलखाने सुरू आहेत. हे कत्तलखाने पाडण्यास ग्रामपंचायत का धजावत नाही असा सवाल उपस्थित होतोय. त्यामुळे आता या कत्तलखान्यांवर बुलडोझर चालवण्याची मागणी गोरक्षक करतायत. कत्तलखाने चालवणे व गोवंश जनावरांची हत्या करून गोमांस विक्री करणाऱ्यांविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश असताना देखील कत्तलखाने जोमात सुरू आहेत. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी देखील अनेक वेळा आवाज उठवलाय. मात्र शासन हे झोपेचं सोंग घेत असल्याचं स्पष्ट दिसतंय. गोमांस विक्रीवर बंदी असतानाही गोमांसची सर्रासपणे विक्री करणाऱ्या पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे मानद प्राणी कल्याण अधिकारी चांगदेव भालसिंग यांच्या गुप्त माहितीवरून कुरेशी गल्लीत बजरंग दल पाथर्डी आणि अहिल्यानगर गोरक्षक यांनी एलसीबी टीमसोबत तीन ठिकाणी स्पॉटरेड करून हजारो किलो गोमांस जप्त करत मोठा पर्दाफाश केलाय. चौदा डिसेंबर रोजी पहाटे पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत तिसगाव रविवारपेठ वॉर्ड नंबर दोन येथे गोवंश कत्तली विरोधात मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत नासिर मोहम्मद कुरेशी वय वर्ष चाळीस याला रंगेहात पकडले. त्याच्या ताब्यातून सहाशे किलो गोमांस कत्तलीसाठी वापरलेली शस्त्रे, इलेक्ट्रॉनिक वजन काटा तसेच जिवंत गोवंश जनावरे असा एकूण तीन लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कारवाई दरम्यान इतर आरोपी अंधाराचा फायदा घेत पसार झालेत. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता तसेच महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियमन व प्राणी निर्दयता प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. दरम्यान या प्रसंगी समोसा विक्रीबाबतही मोठा गौप्यस्फोट करण्यात आलाय.
रेड करके.
आणि हे हे पहा, ह्या गोमातेच्या चरबीपासून हा जो तूप तूप आहे, तूप हे तूप नकली तूप तयार करून हे आपल्याच हिंदूंना या अशा डब्यानी या <clears throat> डब्यानी तयार करून आपल्यालाच ते तूप आपल्यालाच खाऊ घातलं जातं, आपल्यालाच विकलं जातं. इतकी भयानक परिस्थिती आहे.
मागे समोसे मागे.
म्हणून ह्या <clears throat> ह्या जे काय नालक नालक खाटीक हे गोमातेपासूनच तयार झालेलं तूप आपल्याला सारख्या <clears throat> सर्वसामान्य नागरिकांना विकतात आणि आपले लोक त्यांच्या त्यांच्याकडून ते तसं खरेदी करतात. हे इतकं मोठं पाप ह्या तिसगावमध्ये जो गोणी खराब नसते पण गोणीतले जे सडके कांदे आहेत, त्या सडके कांद्यांचं हा त्यांनी केलेले एक <clears throat> पाप आहे आणि हे पाप कसंही त्यांच्या पेटलं जाणार नाही. म्हणून पोलीस डिपार्टमेंटला आमची <clears throat> मागणी आहे की लवकरात लवकर याच्यावर जेसीबी हा चाललाच पाहिजे. आणि हे जे हे जे गोमांस आहे हे नालायक <clears throat> जे अधिवृत्तीचे जे खाटीक आहेत ते समोश्यात समोश्यात भरून ते इतरांना खायला देतात आणि जिथं जिथं ते हे <clears throat> गोमांस विकल्या जातं तिथं तिथं ते त्या गोमांस सोबत ते समोसे सुद्धा विकतात. इतकी भयानक परिस्थिती. म्हणून माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे की तुम्ही यांच्याकडून काय खरेदी करता काय नाही याच्यावर <clears throat> लक्ष ठेवा. आणि जे हे जर असं जे वृत्तीचे आपली गोमातेचं बघा, इथं गोमातेचा चेहरा दिसतोय, या इथं गोमातेचा चेहरा, इथं दोन गोमाता खिल्लार गोमातेचा चेहरा दिसतोय <clears throat> तिथं आणि त्या पाय, आणि हे बघा अक्षरशः लटकलेली गोमाता. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही या कारवाईत आम्हाला सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. एवढंच <clears throat> सगळ्यांनी आपल्याला इथून पुढच्या कारवाईत या कत्तलखान्यावर आपल्याला काही झालं तरी आपल्याला बुलडोजर चालवायचंच आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.